कोयना पूनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ आयोजित एक हजार रक्ताच्या बाटल्याचा संकल्प. रक्तदान हेच श्रेष्ठ दान. कोयना पूनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ आयोजित कोयना रत्न कैलासवासी कृष्णा मुसळे यांच्या स्मरणार्थ आज रायगड, ठाणे, पालघर येथील कोयना पुनर्वसाहत वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील निवळी आणि मोरणी या गावात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून रायगड, ठाणे, पालघर एकच वेळी शिबिराचं आयोजन केलं असून एक हजार रक्ताच्या बाटल्यांचा संकल्प केलाय. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळेस निवळी गावचे प्रथम नागरिक सरपंच ताई कासार, उपसरपंच राजू निवळे, ग्रामसेवक तसेच अनगाव ग्रामपंचायत माजी सरपंच राम शेलार, गणेशपुरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोनावणे सर, शशिकांत शिंदे, शर शंकर निवळे, कुणाल भोसले, गणपत ढमाळ, राजाराम चव्हाण, सुरेश उतेकर, महेंद्र शिंदे, विश्वास जाधव, प्रकाश मोरे, राजू निवळे, दीपक शिनकर आदी महिला वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
कोयना पूनर्वसाहत मराठा समाज सेवा संघ रायगड ठाणे पालघरच्या वतीने कोयनारत्न कैलासवासी कृष्णाजी मुसळे साहेब यांच्या स्मृतीप्रित्यर्थ भव्य दिव्य महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केले आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांचे मी शंकर निवळे सर्वप्रथम हार्दिक सर्व स्वागत करतो. आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर जमलेले सर्व उपस्थित मान्यवर, या कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे गणेशपुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संदीपानजी सोनवणे साहेब, खानगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच श्री राम शेलार साहेब, निवळी गावचे आदर्श सरपंच श्रीमती रेखाताई कासार मॅडम, निवळी गावचे उपसरपंच राजेंद्रजी निवळे, निवळी गावचे माजी सरपंच श्री मारुतीजी निवळे, डॉक्टर मॅडम, उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष श्री दीपक शंकर साहेब, आमचे ग्रामसेवक श्री प्रदीपजी किरकिर साहेब, युवा यशस्वी उद्योजक श्री अतुलजी निवळे ज्यांनी आमच्या एका फोन कॉलवरती या ठिकाणी आज कंपनीला पूर्ण सुट्टी देऊन त्यांनी या ठिकाणी पस्तीस लोक रक्तदानासाठी आणले, त्यांचं
आणि पुनर्वसित झाल्यानंतर जे जे प्रॉब्लेम होते त्याच्याबद्दल थोडं वाचण्यात आलं होतं स्पर्धा परीक्षेमध्ये. त्याच्या अनुषंगाने खरंच आपला जो समाज आहे हा संघर्ष करणार आहे, छत्रपतींचा मावळा आहे आणि आपण कुठल्याही प्रसंगात आमच्या कपड्याने आपण इथं आलेलो आहेत. आपली पहिली पिढी असेल, त्याच्या अगोदरची जी पिढी असेल आणि तेव्हा आपण परत नवीन साम्राज्य आपण उभा केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला खरंच आपल्या लोकांचं मनापासून कौतुक तर आहेच, पण अभिमान पण वाटतो, कारण आपला समाज म्हणजे आरपार झेंडे लावणारा आपला समाज आहे. संपूर्ण भारत देश जे अपेक्षित आपल्याला आहे तो अखंड हिंदुस्थान आपण एक करण्याची धमक आपल्या लोकांमध्ये आहे आणि ते आपल्या पहिल्या पूर्वजांनी सुद्धा आपण केलेलं आहे.